आपल्या E Learning चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता सहावी विषय भूगोल चौथा पाठ हवा व हवामानचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे अ, मी कोण? 1. मी नेहमी बदलत असते. मी कोण? हवा. 2. मी सर्व ठिकाणी सारखी नसते. मी कोण? हवामान. 3. मी जलबिंदूचे स्थायुरूप असते. मी कोण? हिम. 4. मी वातावरणात बाष्परूपात असते. उत्तर आहे आर्द्रता. ब. उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, महाबळेश्वरचे हवामान थंड का आहे? उत्तर, समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जावे तसतसे हवेचे तापमान कमी होते. महाबळेश्वर हे ठिकाण सह्याद्री पर्वतरांगेत उंच ठिकाणी आहे, त्यामुळे महाबळेश्वरचे हवामान थंड आहे. 2. समुद्रकिनाऱ्याजवळील हवामान दमट असते, कारण काय? उत्तर, समुद्रकिनारी भागात समुद्राचे पाणी तापल्याने पाण्याची वाफ हवेत मिसळत जाते. हवेतील बाष्पाचे प्रमाण अधिक असेल तर त्यामुळे हवेतील आर्द्रता वाढते, त्यामुळे समुद्रकिनाऱ्याजवळील हवामान दमट असते. 3. हवा व हवामान यामध्ये कोणता फरक आहे? उत्तर, एखाद्या ठिकाणची विशिष्ट वेळेला असणारी वातावरणाची अल्पकालीन स्थिती म्हणजे हवा होय. याउलट एखाद्या ठिकाणची हवेची दीर्घकालीन सरासरी स्थिती म्हणजे हवामान होय. हवेत सातत्याने बदल होतात व ते सहजपणे जाणवतात. याउलट हवामानात दीर्घकाळाने बदल होतात व ते सहजपणे जाणवत नाहीत. 4. हवेची अंगे कोणती? उत्तर, तापमान, वायुदाब, वारे, आर्द्रता, वृष्टी इत्यादी हवेची अंगे होत.
पाचवा प्रश्न आहे, समुद्र सानिध्य व समुद्रसपाटीपासूनची उंची यांचा हवामानावर कोणता परिणाम होतो? उत्तर, समुद्र सानिध्याचा हवामानावर होणारा परिणाम. उत्तर, समुद्र सानिध्य असणाऱ्या भागात समुद्राचे पाणी तापल्याने मोठ्या प्रमाणावर पाण्याची वाफ हवेत मिसळते, म्हणजे या भागातील हवेत बाष्पाचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे हवामान दमट असते. याउलट समुद्र सानिध्य नसणाऱ्या भागातील हवेत बाष्पाचे प्रमाण कमी असते, त्यामुळे हवामान कोरडे असते. ब. समुद्रसपाटीपासूनच्या उंचीचा हवामानावर होणारा परिणाम. उत्तर, समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जावे तसतसे तापमान कमी होत जाते, म्हणजे हवामान थंड असते. या उलट समुद्रसपाटीला असणाऱ्या भागात भूपृष्ठाजवळची हवा अधिक तापलेली असते, म्हणजे हवामान उष्ण असते. पुढील प्रश्न आहे, पुढील हवामान स्थितीसाठी तुमच्या परिचयाची ठिकाणे लिहा. त्यामध्ये नकाशा संग्रहाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये पहिला आहे उष्ण ठिकाण. उष्ण ठिकाण आहे राजस्थान, हे मध्ये आपण नकाशामध्ये पाहायचं आहे. दुसरं आहे उष्ण व दमट ठिकाण मुंबई. तिसरं आहे शीत, शीत ठिकाण आहे मुन्नार आणि उष्ण व कोरडे ठिकाण आहे नागपूर व शीत व कोरडे ठिकाण आहे महाबळेश्वर.
ड. पुढील तक्ता पूर्ण करा.
हवा हवामान. वातावरणाची अल्पकालीन स्थिती म्हणजे हवा. हवेची दीर्घकालीन सरासरी स्थिती म्हणजे हवामान. हवा सातत्याने बदल होतात, तर हवामान लवकर बदलत नाही. विशिष्ट ठिकाणच्या संदर्भाने व्यक्त केली जाते ती हवा आणि एखाद्या प्रदेशाच्या संदर्भात व्यक्त केले जाते ते हवामान. अक्षवृत्तीय स्थान, समुद्रसपाटीपासूनची उंची, समुद्र सानिध्य, सागरी प्रवाह हे घटक परिणाम करतात. तर हवामानाची अंगे आहेत तापमान, वारे, वृष्टी, आर्द्रता, हवेचा दाब.